वृश्चिक राशी मे 2025चा शेवटचा आठवडा, अनपेक्षित गोष्टी उलगडणार,नियतीचा नवा अध्याय. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 1. एका अंताचा नवा आरंभ. वृश्चिक राशीचा अंतर्मुख स्वभाव, खोल भावना आणि अतींद्रिय जाणीवा या आठवड्यात अधिक तीव्र होतील. जीवनात ज्यावेळी सर्व काही थांबलेले वाटते, तेव्हा नियती अगदी हळूच नवीन पान उलगडते. आणि आता 25 मेपासून पुढील 8 दिवस वृश्चिक राशीसाठी हेच घडवणार आहेत: अनपेक्षित उलगडी, छुप्या सत्यांचा भेद आणि एका नव्या अध्यायाची सुरुवात. हे दिवस तुमच्या आयुष्यात एक गूढ टप्पा घेऊन येतील. एकाच वेळी भावनिक, आध्यात्मिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर मोठे बदल घडतील. हे सर्व परिवर्तन नियतीपूर्वक असले तरी त्यामागे शनी, राहू आणि गुरुचे विशेष मार्गदर्शन आहे. 2. सध्याची ग्रहस्थिती, कोणते ग्रह काय परिणाम देणार? शनी मकर राशीत तृतीय स्थान. शनी आता तृतीय स्थानात आहे आणि तो तुम्हाला धैर्य, मानसिक चपळता आणि कठोर निर्णय घेण्यासाठी ऊर्जा देतो. पण याच वेळी तुमच्या शब्दांमध्ये कटुता आणि निर्णयांमध्ये निरोपाचं गूढ असू शकतं. राहू मीन राशीत पंचम स्थान. या स्थितीत राहू प्रेम, सर्जनशीलता आणि मनोविकारांच्या बाबतीत भ्रम तयार करतो. 25 मेपासून राहू विशिष्ट अंशांवर येणार आहे, जे अचानक प्रेमभंग, गुप्त नात्यांची उकल किंवा आध्यात्मिक ओढ यासाठी कारणीभूत ठरू शकतात. गुरु वृषभ राशीत सप्तम स्थान. गुरुच्या कृपेमुळे विवाह, भागीदारी आणि सहकार्याच्या संधी निर्माण होतील. पण एखादी जुनी भांडणं किंवा अडलेली युती पुन्हा समोर येऊ शकते. केतू कन्या राशीत एकादश स्थान. जुने मित्र, जुने स्वप्न आणि मनातली प्रगतीची तडफड यांचा विस्फोट संभवतो. केतू तुटलेली साखळी पुन्हा जोडतो, पण आधी ती जळते. 3. मे 25 ते 31 मे 2025 दिवसेंदिवस उलगडणारा काळ. 25 ते 26 मे येत्या रविवारपासूनच तुम्हाला एका अनामिक बेचैनीचा अनुभव येईल. घरातील कोणीतरी तुमच्याशी गुप्तपणे काही लपवत आहे, ही जाणीव तीव्र होईल. अनेक वृश्चिक जातकांना या दिवशी स्वप्नांमध्ये किंवा ध्यानावस्थेत इशारा मिळेल. 27 ते 28 मे या काळात अचानक एखादी बातमी मिळेल, नात्यात दार उघडेल किंवा एखादी वर्षांपासून बंद असलेली फाईल पुन्हा समोर येईल. जोडीदाराशी खोल संवाद किंवा जुनी व्यावसायिक संधी पुन्हा हातात येईल. पण एक गोष्ट समजून घ्या, जुन्या गोष्टी परत येताना त्या बदलून येतात. मे 29 या दिवशी चंद्र अष्टम स्थानातून जातो आणि हा काळ तुम्हाला मानसिक व भावनिकदृष्ट्या हादरवू शकतो. गूढ गोष्टी, मृत्यूसंबंधी विचार किंवा आध्यात्मिक आयुष्याकडे झुकाव वाढेल. या दिवशी ध्यान, मंत्रजप किंवा अग्निहोत्र केल्यास विशेष परिणाम मिळेल. 30 ते 31 मे अचानक एखादी व्यक्ती तुम्हाला अशा पद्धतीने भेटेल की तुमचं मन संपूर्ण बदलून जाईल. नवीन संधी, नवीन नातं किंवा नवीन जबाबदारी ही तिन्ही गोष्टी शक्य आहेत.
काहींसाठी ही वेळ देशांतर, व्यवसायात दिशा बदल किंवा अचानक धनलाभ घेऊन येईल. 4. भावनांचा उद्रेक. मनातील दडलेले सत्य समोर येणार. वृश्चिक राशीच्या अंतर्मनात अनेक भावनांची राख झालेली असते, पण आता त्या राखेखालची आग पुन्हा पेटणार आहे. एकतर कोणी तुम्हाला अंतर्मुख करून टाकेल किंवा तुम्ही स्वतःहून सर्व काही समोर ठेवाल. हा आठवडा इमोशनल डिटॉक्सचा आहे. जुने प्रेम विसरायचं जमेल, मनातलं सत्य बोलायचं संधी मिळेल, वडिलोपार्जित क्रोध सोडायचा शक्य होईल, पण त्यासाठी स्वतःशी प्रामाणिक राहावं लागेल. 5. अनपेक्षित घटना. कोणता धक्का किंवा संधी. हा आठवडा धक्कादायक ठरू शकतो. काही शक्यता, तुम्हाला वाटतं तिथून विश्वासघात होऊ शकतो. जुनी केस किंवा कागदपत्रे अचानक महत्त्वाची ठरू शकतात. सरकार, कोर्ट, वकिली किंवा कौटुंबिक वादांमध्ये अचानक मोडतोड. एखादी गुप्त माहिती, फॅमिली सिक्रेट समोर येईल. मात्र या घटनांचा अंत धोका नसून रूपांतरात आहे. 6. घरातील व्यक्तींशी नवे नाते किंवा संघर्ष. काही वृश्चिक जातकांसाठी हा काळ घरगुती पातळीवर अंतिम क्षण घेऊन येईल. आई वडिलांशी दुरावा, जोडीदाराशी अंतिम निर्णय, भावंडांसोबत संपलेलं नातं नव्याने जुळणं. हे नातेसंबंध फाटून पुन्हा विणले जातील आणि यामागे ब्रह्मदेवाची योजना असते. 7. आर्थिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक परिणाम. आर्थिकदृष्ट्या अचानक धनलाभ किंवा जुना पैसे परत मिळण्याची शक्यता. गुंतवणुकीतून नफा, परंतु भावनिक प्रतिक्रिया टाळा. जमीन, मालमत्ता संबंधित फायदे, एखादी वारसा हक्काची गोष्ट. व्यावसायिक, एखादा जुना सहकारी पुन्हा तुमच्याशी संपर्क साधू शकतो. नवीन प्रकल्प, परदेशी संधी किंवा होम बेस्ड वर्क. शत्रूंनी केलेली खेळी तुमच्याच फायद्यात परिवर्तित होईल. कौटुंबिक, वडीलधाऱ्यांचे आरोग्य केंद्रित निर्णय, घरात धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमाची योजना, एखादं बालक, तरुण कुटुंबातील तुमच्यावर निर्भर होणार. 8. आध्यात्मिक जागृती. आत्म्याच्या गूढ प्रवासाची सुरुवात. वृश्चिक राशी ही आधीच गूढ आणि तपस्वी स्वभावाची राशी आहे. मेच्या या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला जे अनपेक्षित अनुभव येतील ते फक्त बाह्य जीवनापुरतेच मर्यादित नसून तुमच्या अंतर्मनावर खोल परिणाम करणारे ठरतील. ध्यान करताना अचानक डोळ्यासमोर एखादी मूर्ती किंवा तेजस्वी प्रकाश दिसणे, रात्री अर्धवट झोपेत गूढ आवाज, मंत्रोच्चार किंवा गूढ दर्शन, मृत व्यक्तींचे स्वप्नांमध्ये आगमन आणि काहीतरी सांगून जाणे, अचानक आत्मिक चैतन्याची जाणीव, जसे काहीतरी समजलं आहे. हा काळ मृत्यू आणि पुनर्जन्म यामधील अदृश्य दुवा उलगडणारा आहे. तुमच्याच आत एक नवा मी जन्म घेणार आहे, शांत, सजग आणि नियतीच्या दिशेने चालणारा.
9. ब्रह्मयोग. जेव्हा ब्रह्मदेव स्वतः काहीतरी उलगडतो. या आठवड्यात एक विशेष ब्रह्मयोग तयार होत आहे. शुक्र राहू युती पंचम भावात, शनी तृतीयात स्थिर आणि दृष्टिक्षेप सप्तमावर, गुरु नवमाच्या दिशेने चळवळतोय. या साऱ्याचा परिणाम म्हणजे ब्रह्मदेव तुमच्या आयुष्यातील एका गूढ कोड्याचे उत्तर समोर आणणार आहे. कदाचित हे उत्तर एखाद्या भेटलेल्या व्यक्तीत असेल, कदाचित ते तुमच्या स्वतःच्याच लहानपणीच्या एखाद्या घटनेत सापडेल किंवा तुमचं आयुष्य एकदम वेगळ्या मार्गाने वळवणारं एखादं सत्य समोर येईल. उदाहरण, एखादा वारसा अचानक तुमच्याच नावे होणे, तुमच्याच नकळत तुमच्यासाठी काही जपलेलं असणं उघड होणे, एखादा जुना नातलग मित्र तुमच्या मदतीला येणे. 10. अंतिम उपाय आणि सल्ला. तुमचं पाऊल नियतीच्या दिशेने. हा आठवडा तुमच्यासाठी शेवट आणि सुरुवात यामधील सेतू आहे. वृश्चिक राशीतील प्रत्येक व्यक्ती या काळात काहीतरी गमावेल, पण त्याबदल्यात नियती त्यांना काहीतरी फार मोठं देईल. काय करावं? उपाय: रोज सकाळी ओम नमः शिवाय किंवा ओम क्लीम नमः मंत्र 108 वेळा जपावा. सोमवारी काळ्या उडीद आणि सरसोचं तेल शिवमंदिरात दान करा. कोणतंही गोपनीय काम कोणावरही विश्वास न ठेवता स्वतः पूर्ण करा. रात्रभर दिवा लावून ध्यान करा, स्वतःच्या आत उतरा. विशेष टीप: जर 2023 ते 24 मध्ये तुम्ही खूप सहन केलं असेल, तर 2025चा शेवटचा मे महिना तुमच्यासाठी एक अदृश्य बक्षीस घेऊन येतोय. 11. शेवटचं वाक्य. मृत्यूचं एक पान फाटलं, आता जन्माचं लिहायला सुरुवात. वृश्चिक राशीच्या लोकांचं जीवन हे मृत्यू आणि पुनर्जन्म यांच्यामधूनच घडतं. मे 25 ते मे 31 या काळात तुम्ही एका जीवनाचा अंत बघाल आणि एका पूर्णतः नवीन अध्यायाची सुरुवात होईल, ज्यात तुम्हीच लेखक असाल, पण शब्द ब्रह्मदेवाचे असतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.